संपूर्ण देशाचं लक्ष ऑपरेशन सिंदूरवर आहे, पण नागपूर शहरात याच ऑपरेशन सिंदूर नंतर एक धक्कादायक गोष्ट घडली आहे. आपणास सांगता येईल की नागपूर शहरात संघ मुख्यालय आहे आणि या संघ मुख्यालयाची रेकी करणाऱ्या एका व्यक्तीस लकडगंज पोलीस स्टेशनमध्ये अरेस्ट करण्यात आले आहे. या व्यक्तीच्या नाव जे आहे ते रजा सिद्दीक असं सांगितलं जाते आहे आणि हे केरळहून हा आलेला आहे. नागपूरला त्याने एका मुलीच्या माध्यमातून एक हॉटेल बुक केलं आणि या हॉटेलमध्ये तो गेल्या 3 दिवसांपासून राहतो आहे. त्या मुलीसोबतच तो त्या हॉटेलमध्ये राहत असला तरी तो एकंदरीत त्याचं जे काम आहे ते देशविरोधी कारवायांमध्ये दिसत आहे, कारण संघ मुख्यालयाच्या इर्दगिर्द त्यांनी हे हॉटेल जे आहे ते बुक केलं होतं आणि संघ कार्यालयाची त्यांनी रेकी केल्याचे पण बोलले जात आहे. कारण नागपूर शहरात आल्याबरोबर त्याने पहिलं काम संघाभूमीत आलो आहे अशी एक पोस्ट त्याने टाकली होती. त्यानंतर भारतात पहलगाम युद्धासाठी म्हणून जो आता गेला 3 दिवसांच्या आधी जे भयानक युद्ध सुरू झालं त्यानंतर त्याने पहिली पोस्ट टाकली होती की इंडियन आर्मी मुर्दाबाद आणि सोबतच त्यांनी 2 गन सोबत काही फोटो पण पोस्ट केले होते. खरं तर सांगितलं जात आहे की हा शहरी नक्षलवादी आहे आणि त्याने जे नक्षलवादांना प्रमोट करण्यासाठी तो पैसे गोळा करायसाठी संपूर्ण देशात फिरतो आहे असं सुद्धा बोललं जात आहे. पोलिसांमार्फत जी बातमी समोर आली आहे त्याच्यात त्यांनी त्या पोस्टला देशविरोधी कारवाई म्हणून त्यांनी सांगितलं आहे आणि म्हणूनच त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. खरं तर त्यामागचं कारण संघ मुख्यालयाची रेकी हेच असल्याचं देखील बोललं जात आहे. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.